राहुल गांधी यांच्या वतीने काढण्यात आलेल्या भारत जोडो यात्रेवर आसाम येथे पथराव केल्या प्रकरणाचा त्रिमूर्ती चौक भंडारा येथे केला निषेध. राहुल गांधी यांच्या वतीने भारत जोडो यात्रा सुरू करण्यात आली असून सदर यात्रा ही असम येथे असताना भाजपाच्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यावर पथराव केला. या प्रकारचा निषेध म्हणून भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक तेवीस जानेवारीला सकाळ सायंकाळी चार वाजता भंडारा येथील त्रिमूर्ती चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपा विरोधी घोषणा दिल्या व निषेध व्यक्त केला. इतर पक्षांचा आवाज भाजपा दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई यांच्यासह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.